नमस्कार मित्रांनो, सव्वीस लाख महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहे ladaki bahin योजनेमधून. आता ह्या कोणत्या महिला आहेत, कोणत्या कारणामुळे या महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहे, तुमचा अर्ज देखील यापुढे रिजेक्ट होऊ शकतो का, एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त किती महिलांना ladaki bahin योजनेचा लाभ मिळू शकतो हे आपण समजून घेणार आहोत. याबाबत महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांनी याबाबत काल ट्विट केलेलं आहे आणि सांगितलं आहे की आम्ही सव्वीस लाख महिलांचे अर्ज तात्पुरते अपात्र केले आहे, त्यांची शहानिशा केली जाईल. आता हा जो मागचा हप्ता होता जून महिन्यामध्ये तो या सव्वीस लाख महिलांच्या खात्यावर आलेला नाहीये. आता का आलेला नाहीये त्यांची तपासणी केली जाईल आणि जर त्या पात्र आढळल्या तरच त्यांना लाभ इथून पुढे लाभ दिला जाईल. तुमचा अर्ज देखील यापुढे रिजेक्ट होऊ शकतो का, तर याबाबत सविस्तर आपण जाणून घेऊया. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आदिती तटकरे यांचं हे ट्विट आहे ज्यात म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभा लाभार्थी अपात्र असताना देखील ladaki bahin योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. आता यामध्ये यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याची, काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. म्हणजे यांचं म्हणणं आहे की एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त किती लाभार्थी भेटतील, दोनच महिलांना लाभ मिळेल आणि आता जे काही पुरुष असतील तर ते सोडून द्या तो विषय, परंतु तुमच्या कुटुंबामध्ये किती महिलांनी लाभ घेतलाय ते एकदा चेक करा. एका कुटुंबातून दोनच महिलांना लाभ मिळतो असं महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांचं म्हणणं आहे. आता पुढं काय होणार बघा, या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र ladaki bahin योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. आता जे अर्ज रिजेक्ट झाले त्यांचं काय होईल किंवा यापुढे जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला तर काय होऊ शकतं बघा, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल.
शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही अपात्र असताना देखील जर लाभ घेतला असेल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आता कारवाई कोणती होऊ शकते? एक तर तुमच्याकडून पैसे वापस घेतले जाऊ शकतात. आता लोक पैसे वापस देतील की नाही याची गॅरंटी खूप कमी आहे, कारण एकदा का लोकांच्या खात्यात पैसे आले का पैसे खर्चून टाकतात. मग याबाबत नेमकी काय कारवाई करायची याबाबत एक शासन निर्णय येऊ शकतो किंवा मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री साहेब असतील यांच्या वतीनं जो निर्णय घेतला जाईल त्या पद्धतीनं कारवाई केली जाईल असं यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, ladaki bahin योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण सांगत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.